नमस्कार, मी डॉक्टर तनुजा आणि तुमचं सर्वांचं या चॅनलवर मनपूर्वक स्वागत. जर तुम्ही नवीन असाल तर आयुर्वेद व आरोग्याशी निगडीत अशा सर्व प्रश्नांच्या उत्तरांसाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आपण चर्चा करतोय बाळगुटीच्या संदर्भात. जेव्हा मला बाळ झालं आणि त्याच्यानंतर मी बाळगुटीचा फोटो टाकलेला एक दिवशी इंस्टाग्रामवर, तर मला बरेच मेसेज आलेत की उन्हाळ्यामध्ये बाळगुटी देता येते का, किंवा बाळगुटीमध्ये कंटेंट्स काय असतात, ते कसे वापरायचे, किती वेळे उगाळायचे वगैरे वगैरे. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. जर तुम्ही प्रेग्नंट असाल किंवा तुम्हाला छोटं बाळ असेल किंवा तुमच्या परिवारामध्ये कोणी प्रेग्नंट असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्यांना सांगा की बाळगुटीचं महत्त्व काय आहे. तसं बघायला गेलं तर पेडियाट्रिक्स डॉक्टर्स जे असतात ते सांगतात की आपल्याला एक्सक्लुझिव्हली ब्रेस्ट फीड करायचं आहे पहिले 6 महिने, म्हणजे आपल्याला पाणीही द्यायचं नाही आहे बाळाला, फक्त ब्रेस्ट फीडिंग आणि त्याच्या व्यतिरिक्त काहीही द्यायचं नाही आहे. मग बाळगुटी कशी देता येईल? सर्वात आधी आपल्याला हे समजणं इम्पॉर्टंट आहे की आयुर्वेदाचे जितके सगळे ग्रंथ आहेत ते सगळ्या ग्रंथांमध्ये जी एक एक रचना आहे, जे एक एक श्लोक किंवा जी एक एक पंक्ती लिहिलेली आहे ही हजारो वेळा सिद्ध केल्या गेल्यानंतर ती लिहिल्या गेलेली आहे. आणि लहान बाळाच्या संदर्भातली किंवा गर्भिणी परिचर्येच्या संदर्भातली एक सर्वात सुंदर रचना म्हणजे काश्यप संहिता. काश्यप संहितेमध्ये लहान बालकांच्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी खूप छान एक्सप्लेन केल्या आहेत. ती आता खंडित स्वरूपात आहे, पण जितकं मटेरियल त्यामध्ये आहे ते खूप सुंदर. आणि जेव्हा बाळगुटीचा उल्लेख येतो तर बाळगुटी ही प्रत्येकाने आपल्या बाळाला दिली पाहिजे, कारण ते म्हणतात ना, आपल्याला आपल्या शास्त्रावर श्रद्धा पाहिजे आणि शास्त्रावर कधी शंका घ्यायची नसते. शास्त्र जे सांगते तसं फॉलो करायचं असते. म्हणून मी माझ्या सर्व रुग्णांना सांगते की आयुर्वेदामध्ये जे सांगितलं आहे ते तसंच्या तसं फॉलो करा, त्याच्यावर शंका ठेवू नका, कारण की शंका ठेवली तर शंकाच मिळते. म्हणून विश्वास ठेवा आणि ते फॉलो करा. दुसरी गोष्ट, एक्सक्लुझिव्हली ब्रेस्ट फीडिंग देत असताना गुटी देऊ शकतो का? ऑब्व्हियसली देऊ शकतो, द्यायला पाहिजे, काहीही हरकत नाही आहे. बाळाचा जन्म झाल्याच्या नंतर 10व्या ते 12व्या दिवसापासून तुम्ही बाळगुटी द्यायला सुरू करू शकता. कधी कधी जर बाळ प्रीमॅच्युअर असेल तर त्याला थोडा जास्त दिवसांनी गुटी सुरू करावी, हे माझं ओपिनियन आहे. असं असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या आयुर्वेद वैद्याला संपर्क करा आणि त्यांच्याकडनं समजून घ्या की त्या बाळाला गुटी कधीपासून सुरू करता येईल. बाळगुटी तुम्ही किती वर्षांपर्यंत देऊ शकता? जनरली बऱ्याच लोकांचा हा गैरसमज आहे की 3.5-4 महिन्यापर्यंत बाळगुटी द्यायची आणि त्याच्यानंतर द्यायची नाही, कारण 6व्या महिन्यापासून बाळ अन्न खायला सुरुवात करतं थोडं थोडं. आणि कित्येक आया असं म्हणतात की मी जेव्हा विचारते तुम्ही गुटी देतायत का, तेव्हा ते म्हणतात नाही, त्यांच्या खाण्यामधनं आम्ही बदाम वगैरे सगळं ॲड करतो, त्याच्यामुळे गुटीची गरज नाही आहे. बघा, आपण गुटी देताना बदाम म्हणा किंवा जे सगळेही द्रव्य आता मी पुढे सांगणार आहे हे सगळे आपण उगाळून देतोय. उगाळून देणं आणि बदामची पावडर करून देणं यात खूप जास्त फरक आहे.
हे सहान आहे, असं सहान तुमच्या घरी असेल कदाचित, ज्याच्यावर तुम्ही देवासाठी चंदन उगाळतात. असं सहान आपण गुटी बनवायसाठी किंवा गुटी उगाळण्यासाठी यूज करतो. या दगडावर आपण जेव्हा ही बदाम भिजवून सोललेली किंवा अशी आपण जेव्हा उगाळणार आहे ना, तेव्हा त्याचे सूक्ष्म पार्टिकल्स याच्यामध्ये उगाळले जातात. आणि जेव्हा आपण बदाम भरड किंवा चूर्ण पावडर बनवून देतो तेव्हा ते तेवढं सूक्ष्म नसतं, बायो अवायलेबिलिटीवर याचा फरक पडतो. दुसरी गोष्ट, आपण कुठल्याही गोष्टीचं जेव्हा मर्दन करतो, म्हणजे जेव्हा घर्षण करतो एखाद्या गोष्टींवर, कितीतरी औषधं आयुर्वेदामध्ये अशी आहेत ज्याला खूप मर्दन करून बनवलेलं असतात. एक खलामध्ये औषधं टाकून त्याचं मर्दन करून बनवतात. का? कारण की एक श्लोक आहे, मर्दनम गुणवर्धनम, म्हणजेच जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला मर्दन करतो तेव्हा त्याचे गुणांचं वर्धन होत असतं. आणि पावडर फॉर्ममध्ये कुठलीही गोष्ट देण्यापेक्षा जर त्याला आपण उगाळून दिली, उगाळून चंदन जरी लावलं तरी त्याचा इफेक्ट वेगळा असतो आणि चंदनाची पावडर लावली तर त्याचा इफेक्ट वेगळा असतो. हे तुम्ही स्वतः ऑब्झर्व करू शकता. असं सहाण घ्या, त्याच्यावर चंदन उगाळा, त्याचा लेप डोक्याला लावा आणि दुसऱ्या दिवशी चंदनाचा पावडर घेऊन त्याचा लेप डोक्याला लावा. तुम्हाला डिफरन्स लक्षात येईल क्लिअर की हे किती जास्त इफेक्टिव्ह आहे. त्याच्यामुळे गुटीमधले सगळे द्रव्य आपण उगाळून देत असल्यामुळे ते सूक्ष्म झालेली असतात, त्यांचं शरीरामध्ये ॲब्सॉर्प्शन खूप लवकर होतं. आणि जर तुमच्यापैकी कुणालाही अशी शंका असेल की बाळाचे इंटेस्टाईन तर पूर्णपणे डेव्हलप झालेले नसतात, म्हणून पेडियाट्रिक्स डॉक्टर्स सांगतात की दुधाच्या व्यतिरिक्त सध्या आपल्याला काहीही द्यायचं नाही आहे, त्याचं कारण ते असतं. पण जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर ज्या बाळांना आपण गुटी देतोय, ज्या बाळांना नियमित अभ्यंग करतोय, ते बाळ आणि त्यांची डेव्हलपमेंट खूप छान असते. उलट ज्यांना आपण गुटी देतोय त्यांना पोटाच्या संदर्भातील आजार, आता तुम्ही व्हिडिओ सर्च कराल तर तुम्हाला बेबी कोलिकच्या संदर्भात इतकी हाईप मिळेल. ते असं म्हणतात की नाही, बेबी कोलिक होणं 5 ते 6 महिन्यांपर्यंत किंवा 4 महिन्यांपर्यंत खूप नॅचरल आहे, नॅचरल, कारण की त्यांचे इंटेस्टाईन्स पूर्णतः डेव्हलप झालेले नसतात. पण जे बाळ गुटी घेतात नियमितपणे त्यांना कोलिकचं प्रमाण होणं खूपच कमी झालेलं असतं. किंबहुना फारच क्वचित असा एखादा इन्सिडन्स होतो जेव्हा त्यांना कोलिक किंवा पोटामध्ये गॅसेस होतात आणि मुरडा येतो पोटामध्ये. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते गुटीमध्ये कुठले कुठले द्रव्य ती कशी काम करतात आणि ती बेबीच्या डेव्हलपमेंटवर, त्यांच्या आतड्यांच्या डेव्हलपमेंटवर, ओव्हरऑल डेव्हलपमेंटवर खूप छान काम करतात. म्हणून बाळाला गुटी देणं सोडायचं नाही, चुकवायचं नाही. जर एखादी आई बाळाला गुटी देत नाही तर चक्क तो त्या आईचा आळशीपणा आहे हे मान्य करा आणि आपल्या बाळाची काळजी घ्यायला सुरुवात करा. कदाचित ते थोडंसं बोचरं वाटेल ऐकायला, पण हेच फॅक्ट आहे. कारण आपण आपल्याच शास्त्रावर जर विश्वास नाही ठेवला आणि ते फॉलो नाही केलं तर ह्याचं पुढे कसं व्हायचं ना. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला गुटीच्या संदर्भातील काहीही प्रश्न असतील छोटे मोठे तर कमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्या सर्वांचा आयदर कमेंट बॉक्समध्ये किंवा वेगळ्या व्हिडिओनी मी तुम्हाला आन्सर करेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप धन्यवाद आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, आम्हाला ग्रो करण्यासाठी मदत करा. आणि thank you so much, have a good day.